रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी बौद्ध समाज एकवटला. अलिबागमधील जिल्हाधिकारी कार्यालयावर रॅली. भारतीय बौद्ध महासभा, वंचित आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी देशपातळीवर आंदोलन सुरू आहे. भारतीय बौद्ध महासभा उत्तर शाखा रायगड आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी तसेच महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी रायगड जिल्ह्यातील बौद्ध समाज एकवटला. अलिबागमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढण्यात आली. या रॅलीत असंख्य बौद्ध अनुयायी सहभागी झाले होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदेश शिर्के यांना निवेदन देण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा रायगड उत्तर जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर गायकवाड, कोषाध्यक्ष राजेंद्र पावसकर, महिला विभागाच्या जिल्हाध्यक्षा उषा कांबळे, सरचिटणीस छाया गवई, कोषाध्यक्ष त्रिशला सावळे, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड आदी पदाधिकारी, सभासद व कार्यकर्ते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
एकदम जवळ नको, एकदम जवळ नको. मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे मुक्त करा, मुक्त करा, अरे रद्द करा, रद्द करा, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा. अरे रद्द करा, रद्द करा, एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करा.